वाढवू.
devendra fadnavis यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर भारतीय जनता पक्षातल्या सर्व गटांनी त्यांचं मन मोकळेपणे स्वागत केलं असं आपण म्हणाल?
पहिली गोष्ट तर अशी आहे की मी भारतीय जनता पक्षात गट आहे हेच कबूल करत नाही. मतं आहेत, मतांतर आहेत, मतभेद अनेकदा इश्यूजवर आहेत, पण मनभेद नाही आहेत. जेव्हा मनभेद असतात तेव्हा गट तयार होतात. आम्ही एक राजकीय पक्ष आहोत, लोकशाही मानणारा पक्ष आहोत. एखाद्या विषयावर चार वेगवेगळी मतं आमच्या इथे येतात आणि ती मतं ॲक्नॉलेज आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. कधी कधी मतं टोकाची देखील होतात, पण त्यातनं देखील पक्ष मार्ग काढतो. मला असं वाटतं की आपण जर बघितलं असेल तर माझी नियुक्ती करताना भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी एकत्रितपणे येऊन त्याला कन्सेंट दिली आणि सगळ्यांनी मिळून माझी नियुक्ती केली आहे. मला असं वाटतं की ज्या पक्षामध्ये गटांचं राजकारण असेल त्या ठिकाणी पक्षाचं सर्वोच्च पद राज्यातलं हे पक्षाच्या अध्यक्षाचं पद असतं, त्याच्यावर जर सगळ्यांचं एकमत होऊ शकतं तर याचा अर्थच हा आहे की ऑर्गनायझेशन ॲज सच कुठली गटं नाही आहेत, पण एखाद्या इश्यूवर मतमतांतर असू शकतात. आणि मला असं वाटतं ते हेल्दी डेमोक्रेसी आहे, हेल्दी लोकशाही आहे, ज्यात ही मतमतांतर आपण एक्नॉलेज केली पाहिजे.
प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर तुमची वेगळ्या विदर्भाबद्दलची भूमिका जी काल संपूर्ण महाराष्ट्राला माहिती होती तीच आज असणार आहे?
निश्चित तीच भूमिका आहे, कारण ती माझी भूमिका नाही आहे, ती माझ्या पक्षाची भूमिका आहे. आयडिओलॉजिकली जनसंघाच्या काळापासून आम्ही छोट्या राज्यांची भूमिका घेतलेली आहे. आमचं मत असं आहे की छोटी राज्य हे डेव्हलपमेंटचं मॉडेल आहे आणि मोठ्या राज्यांमध्ये गव्हर्नन्सचे प्रॉब्लेम आहेत, आणि म्हणून आम्ही केवळ विदर्भच नाही तेलंगणाला देखील आम्ही समर्थन दिलेलं आहे. आणि आमचं ज्यावेळेस एनडीएचं सरकार होतं, तीन छोटी राज्य आम्ही तयार केली, आम्ही दाखवून दिलं तिन्ही राज्य अतिशय उत्तम परफॉर्म करतायत. आणि ज्या राज्यातनं ती कार्व्ह आउट केली त्या राज्यांचं देखील व्याप कमी झाल्यामुळे ती राज्य देखील पुढे गेली. आणि म्हणून हा विषय आमच्याकरता भावनेचा नाही आहे, हा सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या दृष्टीनं छोटी राज्य असली पाहिजे असा आयडिओलॉजिकल इश्यू घेऊन आम्ही चालतो. आणि भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणींनी वेगळ्या विदर्भाला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये कुठलाही म्हणजे दुसरा विचार करण्याची आवश्यकता नाही. आणि मी त्याच्याही पलीकडे जाऊन असं म्हणतो की वेगळ्या विदर्भाची मागणी करणं याचा अर्थ आम्ही महाराष्ट्र द्वेष्टे होत नाही. ज्याप्रमाणे जे आपले स्थानीय पक्ष असतात किंवा क्षेत्रीय पक्ष असतात यांना क्षेत्रीय अस्मिता असते, याचा अर्थ त्यांची राष्ट्रीय अस्मिता संपते असं नाही आहे, त्यांची राष्ट्रीय अस्मिता देखील असते, ते भारत विरोधी नसतात. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षामध्ये महाराष्ट्रात राहत असताना आमचं जर असं मत असेल की वेगळ्या विदर्भाचं राज्य सक्षम होऊ शकतं आणि त्या दृष्टीनं छोटी राज्य तयार केली पाहिजेत, तर आम्हाला महाराष्ट्र विरोधी म्हणण्याचं कारणच नाहीये. मला असं वाटतं दोन्ही भूमिका या एकमेकाला पूरक आहेत. आणि तसंही महाराष्ट्राचा विकास म्हणजे काय, महाराष्ट्राच्या सगळ्या भागांचा विकास. महाराष्ट्रातला एक भाग जर मागे राहत असेल आणि त्याचा विकास होऊ शकत नसेल, तिथे गव्हर्नन्स प्रॉब्लेम असतील, हा प्रश्न केवळ विदर्भासमोर नाहीये, मग तो महाराष्ट्रासमोर प्रश्नचिन्ह लावतो.
दिल्लीला गेल्यानंतर प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल आपण अरुण जेटलींचे आशीर्वाद घेतलेत, राजनाथ सिंगांचे आशीर्वाद घेतलेत. नरेंद्र मोदींबद्दल काय?
नरेंद्र मोदी आमच्या पक्षाचे एक अत्यंत सक्षम नेते आहेत आणि एक डेव्हलपमेंटचं मॉडेल त्यांनी तयार केलं आहे.
पंतप्रधानपदाचे उमेदवार आहे,
ते निश्चित आहेत, पण भारतीय जनता पक्षामध्ये एक गोष्ट अशी आहे की आम्हाला आनंद वाटतो, आमच्या पक्षात अनेक नेते असे आहेत की ज्यांना लोक पंतप्रधान पदाचा उमेदवार समजतात, ज्यांनी ही सक्षमता दाखवली आहे. म्हणजे अनेक बाकी पक्षांमधली अवस्था अशी आहे की सिंगल लीडरचा पक्ष आहे आणि त्यालाही पंतप्रधान समजतात की नाही लोक मला माहित नाही, पण आमच्या इथे लोकच चर्चेतनं अनेक नावं की हे पंतप्रधान पदाकरता सक्षम आहेत अशा प्रकारचं नेतृत्व आणतात, ही आनंदाची गोष्ट आहे. ही गोष्ट त्याच्यासोबत मला रजिस्टर केली पाहिजे की भारतीय जनता पक्षाची एक नीती आहे आणि ती नीती अशी आहे की पक्षाचं पार्लमेंटरी बोर्ड हे सक्षम प्राधिकरण आहे. त्या संदर्भातली मतं जी काही आहेत ती ते ऐकून घेतं आणि त्यातला फायनल निर्णय जो आहे तो आमचं पार्लमेंटरी बोर्ड करतं. पण ही गोष्ट निश्चित आहे की नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाचे अत्यंत सक्षम उमेदवार आहेत, हे नाकारण्याचं कारणच नाहीये.
त्यांची आपण भेट घेतलीत?
अजून मी त्यांची भेट घेतलेली नाही, पण माझी भेट लवकरच त्यांची होणार आहे.
भारतीय जनता पक्षाचा प्रदेशाध्यक्ष किंवा भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष या दोघांवरही एका शक्तीचा प्रभाव असतो आणि त्या शक्तीचं नाव म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. त्याचा प्रभाव आणि प्रभुत्व हे दोन्ही तुम्हाला मान्य आहे?
मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. याचं कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही राष्ट्रीय विचाराची आणि नेशन फर्स्ट असं मानणारी ही संघटना आहे. या संघटनेने या देशामध्ये अतिशय उत्तम काम केलेलं आहे. ही एक विचारसरणी आहे आणि मला असं वाटतं की त्यातनं आम्हाला एनर्जी मिळते. प्रभुत्वाचा जोपर्यंत प्रश्न आहे, भारतीय जनता पक्ष आपले निर्णय स्वतंत्रपणे घेतो. भारतीय जनता पक्षावर कोणाचंही प्रभुत्व नाही, संघाचंही म्हणणं नाही की आमचं प्रभुत्व आहे, भाजपचंही म्हणणं नाही संघाचं प्रभुत्व आहे. विचार परिवार अशा प्रकारे जो परिवार आहे त्या परिवाराचे आम्ही घटक आहोत, त्या विचाराचे आम्ही पाईक आहोत.
2014 साली भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या सहयोगी गटांची सत्ता येण्याचं कितपत शक्यता आता तुम्हाला वाटते?
मला असं वाटतं की निश्चितपणे भारतीय जनता पक्ष आणि एनडीएचे सरकार हे 2014 साली देशामध्ये येईल. याचं कारण असं आहे, सध्याच्या सरकारची अवस्था अशी आहे, पॉलिसी पॅरालिसिस तर आहेच, पण ज्या प्रकारे रोज एक एक नवीन घटना घडते आहे, ज्या प्रकारे एक एक घोटाळा बाहेर येतोय आणि ज्या प्रकारे सरकारचं कामकाज चाललेलं आहे, मला असं वाटतं की देशाच्या इतिहासामध्ये एवढं करप्ट गव्हर्नमेंट आणि एवढं इनएफिशियंट गव्हर्नमेंट दुसरं कुठलंच नाहीये.
माझा सवाल आहे की या सरकारजवळ जनतेच्या हिताचा घेतलेला दाखवण्यालायक एकतरी निर्णय आहे का? यांनी जे निर्णय घोषित केले त्यातला एकतरी हे इम्प्लिमेंट करू शकले का? महागाई आणि भ्रष्टाचाराने संपूर्ण देश पोहलेला आहे, होरपळलेला आहे आणि लोकांना आता हे सरकार मनातनं उतरलेलं आहे. लोकांना परिवर्तन पाहिजे आणि ते परिवर्तन आम्ही निश्चितपणे देऊ, कारण लोक कम्पेअर करतात. 2004 साली अटलजींचं सरकार गेलं, पण 99 ते 2004 जे सरकार आहे त्या सरकारची उपलब्धी लोकांना आता लक्षात येते आणि म्हणून निश्चित आमचं सरकार येईल असं मला वाटतं.
काही वैयक्तिक प्रश्न देवेंद्र आपण घेऊया. आताचं तुमचं आयुष्य फार धावपळीचं असणार आहे, कारण शेवटचं एक वर्ष निवडणुकांचं आपल्या हातात आहे. त्यात लोकसभेच्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहेत, एखादी पोटनिवडणूक त्या काळात लागू शकते किंवा मध्यावधी निवडणुकाही असू शकतात. devendra fadnavis स्वतःसाठी वेगळा वेळ कसा काढतात आणि त्याहीपेक्षा सुद्धा त्यांचे वैयक्तिक छंद काय आहेत?
मला वाचनाची आवड आहे, मला गाणे ऐकण्याची आवड आहे, मला क्रिकेट पाहण्याची आवड आहे, बऱ्याच आवडी आहेत. मला न्यूज चॅनल पाहण्याची आवड आहे, विशेषतः काही हिस्ट्रीसारखे चॅनल आहेत ते देखील पाहण्याची आवड आहे. असे अनेक छंद आहेत, ते त्या त्यावेळी जसं जमेल तसं जोपासण्याचा मी प्रयत्न करतो. उदाहरणादाखल ट्रॅव्हल करत असताना वाचन करतो, अनेक वेळा गाडीतनं प्रवास करत असताना गाणी ऐकतो, ज्यावेळेस एखाद वेळेस वेळ मिळेल त्यावेळेस वेगवेगळे चॅनल्स पाहतो. मला सिनेमा देखील आवडतो. अशा अनेक गोष्टी मला आवडतात, त्या जसा वेळ मिळेल तसा त्यात बसवण्याचा प्रयत्न करत असतो.
एक मात्र नक्की सांगतोय मुलाखत संपवताना devendra fadnavis की तुमच्या रूपानं भारतीय जनता पक्षाला एक नवा चेहरा मिळाला आहे. त्याला कितपत यश मिळतं हे काळ ठरवेल, परंतु न्यूज चॅनल्सनी मात्र एक अत्यंत उमदा असा पक्षाचा प्रवक्ता गमावलेला आहे. हार्दिक शुभेच्छा.
Thank you.